नमस्कार मित्रांनो, Yojana corner या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महिलांसाठी एक नवीन योजना येत आहे की महिलांना मिळणार आहेत प्रतिवर्षी 3 गॅस. सर्व या योजनेची माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच महिलांना मिळणार आहेत 3 मोफत गॅस. महाराष्ट्रात कुणाला मिळणार 3 सिलेंडर, कसा घेता येणार लाभ, चला ते व्हिडिओ पाहू. बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जातील अशी घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून तीन सिलेंडर घरगुती सिलेंडर गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. तर या योजनेसाठी काही निकषसुद्धा आखून दिलेले आहेत. राज्य सरकारने राज्यातील 56,16,000 महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि लाभधारी वर्गा महिलांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्याबाबतची योजना जाहीर केलेली आहे की महिलांना वर्षाकाठी 3 जे सिलेंडर आहेत ते 3 सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत या अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून. तर BPL ration card असेल, अर्थात पिवळं रेशन कार्ड असेल, केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना 3 वर्षाला 3 सिलेंडरचे पैसे थेट बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. कोणत्या कोणत्या पहा, पिवळं ज्याचं रेशन कार्ड आहे त्यांना पिवळं आणि केसरी रंगाचं ज्या महिलांचं रेशन कार्ड आहे त्यांना 3 सिलेंडर मोफत देण्यात येणार आहेत. वर्षाला 3 सिलेंडर मोफत. ही एकदम भारी योजना आहे. योजनेच्या माध्यमातून राज्यातील तब्बल 56,16,000 महिलांना याचा फायदा थेट फायदा होणार असल्याने आनंद व्यक्त केला जात आहे. दरम्यान राज्य सरकारच्या वतीने महिलांना देखील यंदा सोयीसुविधा देण्यात आलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून महिलांना वर्षाकाठी 3 सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. ही एक आनंदाची योजना, एक आनंद व्यक्त करणारी अशी योजना आहे. या योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन योजनेसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.